ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर कार्तिक अमावस्या ही आज 10:30 वाजता सुरू होणार आहे आणि उद्या म्हणजे रविवारी 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी संपणार आहे. परंतु अमावस्या ही 1 डिसेंबरला आपल्याला साजरी करायची आहे. म्हणजे काही उपाय हे आपण शनिवारी तर काही उपाय आपल्याला रविवारी करायचे आहे. कारण शनिवारी आणि रविवारी असे 2 दिवसांमध्ये अमावस्या विभागली गेली आहे. म्हणजे 2 दिवस अमावस्या आहे असेच आपण म्हणूयात. आता या अमावस्या काळात आपल्याला काही उपाय करायचे आहेत. मैत्रिणींनो, अमावस्या आणि शनिवार एकसोबतच असल्यामुळे आपण शनिवारी म्हणजे आजच आपल्याला आपल्या घरातील साफसफाई करायची आहे. कारण दरवेळी शनिवारीच साफसफाई करावी, याने आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त प्रमाणात कमी होते असे म्हणतात. तर आता आपण प्रत्येक अमावस्येला जे हळदीचे लेपन करतो तर ते आपल्याला शनिवारी 10:30 नंतर किंवा मग रविवारी सकाळीच करायचे आहे. तर आपल्याकडे आता आपण बघूयात की आपल्याला काय करायचे आहे ते. मैत्रिणींनो, आपल्याकडे अमावस्या मागण्यासाठी मावशी येत असतील तर त्यांना पीठ, तेल, डाळ ही आपण देऊ शकता. अमावस्या हा दिवस पितरांसाठी आहे, पितरांचा मानला जातो. अमावस्या ही पितरांसाठी दानधर्म करण्याकरताच असते. तर अमावस्येच्या दिवशी अन्नदान, दीपदान आणि पिंडदान देखील आपण करू शकतो. अमावस्येच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात गंगाजल, पंचगव्य आणि चिमूटभर हळदी टाकून अंघोळ करायची आहे. जर या पाण्याने अंघोळ केल्यास आपल्याला समजा आपण कधी कधी काम करू न वाटणे किंवा आळस येणे, अंग जड पडणे या अशा अनेक प्रकारच्या समस्या असतात. तर या पाण्याने अंघोळ केल्यास आपल्याला प्रसन्न वाटते आणि आपले जडत्व कमी होण्यास नक्कीच मदत होते. तर शक्य झाल्यास तुम्ही नक्कीच आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य किंवा चिमूटभर हळदी टाकून अंघोळ करावी. मैत्रिणींनो, कार्तिक महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असतो. भगवान विष्णूंची सेवा आपल्याला कार्तिक अमावस्येला करायची असतात. अमावस्येला आपण आपल्या पितरांसाठी पितृस्तुती स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि किंवा मग या दिवशी पितृअष्टकमचे देखील आपण पठण करू शकता. परंतु अमावस्येला पितरांच्या संतुष्टीसाठी आपण पितृस्तुती आणि पितृअष्टकमचे पठण अवश्य करावे. त्यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या पितरांसाठी दीपदान करायचे आहे. हा उपाय आपल्याला आजच संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे शनिवारी. तर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला एक दिवा लावायचा आहे आपल्या पितरांसाठी. तर हा दिवा आपण आपले पित्र संतुष्ट होण्यासाठी लावायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, असे म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपले पित्र बघत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो आहे. तर त्यामुळे अमावस्येच्या दिवशी अन्नदान, दीपदान आपल्याला करायचे आहे. आपले पित्र संतुष्ट असतील तरच आपल्याला सर्व सुख लागते. जर आपले पित्र संतुष्ट नसतील तर आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येतात. आणि आपले पित्र जर संतुष्ट असतील तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. प्रत्येक अमावस्येला दानधर्म आपल्याला करायचाच असतो आणि दानधर्म करायला खूप जास्त महत्त्व आहे. आणि दीपदान हे आपल्याला शनिवारी म्हणजे आजच करायचे आहे. आता अमावस्येला भगवान विष्णूंची आपल्याला कोणती सेवा करायची आहे ते आपण बघूयात. तर आपल्याला आज विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण, विष्णू सहस्त्रनाम किंवा मग व्यंकटेश स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. आणि शक्य नसेलच तर आपण यूट्यूबवरती लावून ऐकू शकतो, तरी देखील चालते. आता ही सेवा आपल्याला शनिवारी किंवा रविवारी आपण कधीही करू शकता. शनिवारी 10:30 नंतर आणि रविवारी 12च्या आधी आपण ही सेवा करायची आहे. आणि जर शक्य असेलच तर आपण दोन्ही दिवशी ही सेवा करू शकता, हे अतिउत्तम राहील. आता मेन आणि महत्त्वाचा उपाय आपण बघूयात. तर पिवळ्या मोहरीचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता त्या उपायासाठी आपल्याला पिवळी मोहरी लागेल. तर पिवळी मोहरी आपल्या हातात ठेवून हातामध्ये घ्यायची, हातात घेऊन आपल्याला 11 वेळा कालभैरवाष्टक आणि 11 वेळा वल्गा सुक्तमचे पठण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, जर शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळा कालभैरवाष्टकम आणि एक वेळा वल्गा सुक्तमचे पठण जरूर करा. आपल्या हातात असलेली पिवळी मोहरी आणि त्यामध्ये आपल्याला आपल्या घरातील विभूती अंगारा, जो की आपण दररोजच्या देवपूजेमध्ये धूपबत्ती अगरबत्ती लावतो, तर तीच विभूती आपल्याला घ्यायची आहे. आणि पिवळी मोहरी आणि विभूती आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये टाकायची आहे, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. तर कालभैरव महाराजांची सेवा ही खूप प्रभावी आहे. घरातील करणी बाधा, वाईट शक्ती या सगळ्या गोष्टी, सगळ्या वाईट वाईट ज्या वाईट एनर्जी असते तर ती एनर्जी कमी होण्यास कालभैरव महाराजांची सेवा नक्कीच करावी. तर हा उपाय पिवळ्या मोहरीचा उपाय केल्यानंतर आपण पूर्ण घरात ती टाकून द्यावी आणि ती तशीच टाकून ठेवावी. ती दुसऱ्या दिवशी सकाळी झाडू आपण घर झाडते वेळी ती सर्व गोळा करून आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हे छोटेसे आणि हा उपाय आपण भाड्याच्या घरातही करू शकतो. तर अशा प्रकारे हे काही छोटे पण खूप प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.